गावाकडं म्हणलं की सगळं देशी मिळतं. आता या गावरान कोंबड्या पाहिजेत म्हणून असे कोंबड्या बसवाव्या लागतात. आता शेतात जायचं आहे, शेतात आले, आज शेताला पाणी द्यायचं आहे. आज 3 दिवस लाईट असते, तर आता या 3 दिवसात आज शेवटचा दिवस आहे. आता सगळं बी लावून झालेलं, आता सगळं शेत भिजवून काढायचं पाण्याने. आता एवढं काय आज होणार नाही, कारण 2 ते 3 दिवस लागतील. शेत पण भरपूर भिजवायचं आहे, कारण आता भिजणं आलं म्हणजे सगळंच येतं बरोबर आणि त्यामुळं लाईट पण तेच जाते मधून अधून सारखी. त्यामुळं शेतीला लाईट काय एवढी दिवसा दिली जात नाही, त्यामुळं सगळा प्रॉब्लेम पण होऊन जातो. आणि शेत भिजवणं हे म्हणजे माझ्या खूप आवडीचं काम. निसर्ग, शेती हे म्हणलं की खूप भारी वाटतं सगळ्यांनाच, म्हणजे बघायलासुद्धा तर खूप भारी वाटतं आम्हालासुद्धा. आम्ही तर खूप म्हणजे शेतीतच असतो, शेतीतच लहानाचं मोठं झालेलो आणि <laughs> शेतीतच आता संसार पण आमचा शेतीतच. आता इथं बघा, आता पूर्ण हे शेत आता भिजवून काढायचं आहे सगळं. तर आता हे पाणी सोडलं आहे इकडं ह्या वाकुऱ्यात, किंवा आमच्या इकडं याला हे पण म्हणतात बघा, वाकुरं आणि म्हणजे असं खंड एक असं पण म्हणतात, कारण मध्ये मध्ये गॅप द्यावा लागतो. कारण इथं ड्रीप केलेली नाही आम्ही, कारण ड्रीप का केली नाही तर ऊसाला म्हणजे भरपूर पाणी द्यावं लागतं. ड्रीपवर काय जमत नाही, ड्रीप थोड्या वेळेस म्हणजे चालते थोडेच दिवस, कारण ऊसाचं प्रमाण वाढतं, फुटवे फुटतात त्यामुळं. आता इथं थोडंसं राहिलेलं बी मी लावून घेते. हे छोटे छोटे असे पाकिटं मिळतात 25-30 रुपयाला, थोडक्या प्रमाणात आपल्याला लावायचं म्हणलं तर. आता माझं सगळं लावून झालेलं आहे, थोडंसं आहे ते मी लावून घेते. मग आणि ह्याचं पण बी आहे, काय त्याला बोलतात बीट. मी पण पहिल्यांदाच लावत आहे बीट, कारण पूर्वी जास्त म्हणजे प्रमाणात यायचं आणि मोठं पॅकेट असायचं, डब्बा भेटायचा, त्यामुळं 800-900 रुपयाला. त्यामुळं आत्ता छोटे छोटे असे पाकिटं झाली, त्यामुळं मिळतं सगळं बी. आता हे बी बघा किती हलकं फुलकं आहे आणि एकदम छोटं पण आहे. निळा कलर का आहे मला पण माहीत नाही, का ओरिजिनल त्याचा निळा कलर आहे की त्याला औषध पावडर लावलेली आहे, मला बी नक्की माहीत नाही, का मी पण पहिल्यांदाच लावते. तोपर्यंत बघा इकडं खोटान पण भिजलं, आमच्याकडे याला खोटान पण बोलतात. आता फक्त पळापळीचं आज काम आहे आणि मला सगळी कामं आज एकाच दिवशी करायचात, कारण राहिलेल्या बिया लावायच्यात, कुठे गडाचे काटे कुठे पण पेटवून घ्यायच्यात. आता इकडं पळत आले, आता दारं द्यायचं आहे. माझं सगळं आहे गडबडीत घरून येताना माझं खोरं पण घरी विसरून मी आले, पण बोरचं पाणी आहे त्यामुळं काही दारं तुंबण्यात काय एवढा प्रॉब्लेम नाही येणार, म्हणून म्हटलं घरी नको जायला. आता माझ्याकडे विळा होता, त्या विळ्यानेच मी सगळं दारं तुंबून घेतलं. आता पहिल्यांदा थोडीशी काळजी घ्यावी लागते, कारण दाऱ्याखालीसुद्धा ओलावा धरून कधी साप छोटे किंवा त्या विंचूच्या मावश्या असतात न, त्यामुळं थोडंसं काळजीपूर्वक पण अशी दारी द्यावं लागतात. आणि दारं देणं किंवा असं शेतीला पाणी देणं हे माझ्या खूप आवडीचं काम आहे, कारण पाण्यात चिखल्यात नाचायला खूप भारी वाटतं. आणि हिरबळ आज चिखलातच नाचावं लागणार आहे, कारण सगळं आज शेत भिजवायचं आहे म्हणल्यावर. आता राहिलेलं थोडंसं बी लावून घेते. आता पहिल्यांदा मी त्या बिटाचंच बी लावून घेते. बिटाचं बी एकदम हलकं फुलकं आहे, थोडंसं लावते खाण्यापुरतं, जास्त काही लावत नाही, कुठं विकायला न्यायचं आहे. थोडंसं खाण्यापुरतं भाज्या अशा बऱ्याच केल्या आहेत. आता कशा उगवून येतील ते हे, आणि मी कशा लावल्या आहेत, लावण्यावर पण त्याचं म्हणजे उपजतीचं किंवा त्याचं उगवण्याचं हे असतं. जर चांगल्या प्रकारे जर बीज लावल्या गेलं असलं आपण चांगलं व्यवस्थित पुरलं व्यवस्थित माती जर ढकलली तर चांगले व्यवस्थित म्हणजे उगवल्या जातात. आणि पाणी पण पोचावं लागतं, कारण वरसरून लावावं लागतं थोडंसं. आणि बऱ्याचशा अशा भाज्या असतात की त्यांना पाणी काही जमत नाही. आता बिटाचं मला माहीत नाही कसं काय आहे ते. आता लाईट गेली, लाईट गेली. आता चला तुम्हाला मी आमची आळू दाखवते. ही आळू आमच्या मामांनी लावलेली आहे. 14-15 वर्ष झालं आता लावलेली, भरपूर आळू आहे. आम्ही सगळे म्हणजे सगळे बरेच जण इथलीच आळू खातात. पूर्ण एकदम अशी देशी आणि गावरान आहे. इथं बघा वारुळं, गावाकडं अशी वारुळं पण असतात, त्यामुळं रात्रीची भीती वाटते खूप म्हणजे पाणी द्यायची. बोळं पण बघा केवढी मोठी मोठी, इथं खूप मोठे मोठे साप नाग असतात त्याच्यात. आता ही देशी गावरान आळू खूप मध्यंतरी अशी मोठी झाली होती, देशीच आहे पण त्याची पानं अशी काय काय मोठे होतात का, तर सतत पाणी असतं याच्यात त्यामुळं. आणि पाणी पण एकदम स्वच्छ आहे बघा कॅनलचं, पाझराचं. आणि आत्ता सध्या म्हणजे पिवळसर झाली आहे आळूला पण हवामान चांगलं लागतं. आत्ता जरा असं सतत असं ढगाळ वातावरण असल्यामुळं एकदम असं हे झाले, थोडेसे असे कुठं पिवळसर अशी पानं झालेली आहेत. आणि इकडं खेकड्यांची पण म्हणजे खूप बोळ आहेत, तर मला दाखवते, कारण आमच्या चारीला म्हणलं की भरपूर खेकडे असतात बघा. आणि पूर्वी कसे हाताने पकडायचे, अजूनसुद्धा काय काय हाताने पकडतात, म्हणजे त्या बोळात हात वगैरे घालतात. नंतर आता नवीन नवीन टेक्निक आल्या, आता नवीन नवीन जाळ्या आल्या आणि जाळ्यात माशाची घाण वगैरे टाकली आणि वाहत्या पाण्याकडे त्या जाळीचं तोंड केलं की भरपूर खेकडे येतात. त्यामुळं आता काय श्रावण महिना आहे, त्यामुळं आमच्या इकडं कोणी काही खात नाही तसलं. आता नॉनव्हेज पूर्ण आता सगळं बंद आहे. श्रावण महिना, गणपती, आता सगळे आता असंच पाळण्याचं हे आलं, त्यामुळं बाकी सगळे वारी असं खातो. आणि वार पण काय असे पाळले जातात बघा, किती मोठे मोठे असे खेकडांचे बोळ आहेत आमच्या चारीला.
खेकडे पण भरपूर असतात तिकडे. आता पूर्वी काय व्हायचं, हाताने पकडायचे, त्यामुळं प्रमाण भरपूर असायचं. असं दिवसा कधी जरी आली तरी भरपूर असे तुम्हाला खेकडे दिसत दिसत असायचे. आता प्रत्येकजण धरतात, त्यामुळे एवढं सापडत नाही, दिसत पण नाही. आता बघा लाईट आली. कृतिकाला सुट्टी असल्यामुळं कृतिका आज घरी होती. तिने मोटर चालू केली, कारण मोटर आणि बोर आमच्या दारातच आहे. दारात असल्यामुळं सोपं होतं काम, कारण शेतात म्हणलं काय काय वेळेस लांब पण असतं. आज भरपूर कंटाळा आला, माझा अख्खा दिवस आज शेतातच गेला. बघा असे काटेकोटे सुद्धा गोळा करून ते सुद्धा पेटवून दिलं. लावणं, दारी देणं आणि रान स्वच्छ करणं. आज पूर्ण कंटाळा आला, थोडासा आराम करेल.